शिवराय मित्रांनो, मी किरण स्वागत करतो तुमचं आपल्या चॅनलच्या अजून एका नवीन व्हिडिओमध्ये. तर तुम्हाला माहिती आहे मी आहे आता सावर्ड्यामध्ये कुटरे या गावी. तर आता मी तुम्हाला आमचं गावचं घर कसं आहे, म्हणजे माझं मी बायकोच्या गावी आहे, बायकोच्या गावाला आहे, तर त्यांचं हे घर तुम्हाला दाखवतो कसं आहे. आणि आमच्या घरीच एक गणपतीची कार्यशाळा आहे, खूप सारे गणपती आहेत. तर ते मी तुम्हाला आता गणपती आमची कार्यशाळा दाखवणार आहे. म्हणजे माझ्या बायकोचा म्हणजे प्रज्ञाचा मामा आहे, तो सगळं हे हँडल करतो. गणपती इथे कसे असतात, काय असतात आणि कशा प्रकारचे असतात ते मी तुम्हाला आता पुढे या व्हिडिओमध्ये दाखवतो. पहिला आपण आमचं घर बघून घेऊया, नंतर मग आपण आपल्या गणपती कार्यशाळेत जाऊया. आणि या गणपती कार्यशाळेचं काय नाव आहे ते मी तुम्हाला आता पुढे सांगतो, मामाला विचारतो. आणि आपल्याकडे किती गणपती असतात टोटल ते मी तुम्हाला आता सगळं या व्हिडिओमध्ये माहिती देतो. चला, गणपती बाप्पा मोरया. हे आपलं असं घर आहे आमचं. ही अशी Kutre gav, Kutre गावातली वरची पेठ म्हणून असं या गल्लीला नाव आहे. आता इथे वरतीची तुम्हाला दिसतंय श्री गुरु कृपा. हे बघा, इथे आहे ना या घरात बैठक होते सद्गुरूवाल्यांची. तो वरचा हॉल पण मी जाऊन दाखवतो. आणि हे बघा, इथे हे गणपतीच्या मूर्ती दिसतात आणि तिकडे भरपूर असे गणपती आहेत, ते आपण नंतर पाहणार आहोत. पहिला आपण आपलं घर बघून घेऊया, तिकडे आणि तिकडे. तर ह्यांच्याकडे हे बघा, पण इथे घरात आल्या आल्या देवघर, तिथे किचन, इथे एक बेडरूम आणि इथे एक बेडरूम. आणि आपण आता हॉलमध्ये आहोत आणि हॉलच्या बाहेर असलेलं आपलं अंगण, तिथे गणपती ठेवलेत. आणि इथे हा जो जिना दिसतो तिथे वरती जायला जिना आहे आणि तिथे वरती बैठक होते. आता तो बैठकीचा हॉल पण आपण बघून घेऊया. चला वरती जाऊया. बघा, हे गणपती आपण पाहणार आहोत. चला आपण यांचा बैठकीचा हॉल बघूया.
समर्थ.
समर्थ. बघा, आपल्या वरच्या इथून असा आपला गावचा परिसर दिसतो. हे बघा आता.
श्रीराम समर्थ जय सद्गुरू.
नमस्कार काका. नमस्कार, तुमचं नाव काय? जय सद्गुरू.
जय सद्गुरू.
तुमचं नाव?
माझं नाव विजय कुष्टे.
ओके, इथे बैठक होते ना आपल्या रूम?
विजय कुष्टे उर्फ नुन्या.
ओके. सद्गुरू कृपा, जय जय रघुवीर समर्थ.
ही महिला बैठक असते इकडे.
महिलांची बैठक होते.
महिलांची.
ओके, असा हॉल आहे का हा. आता आपण समोर ते फोटो लावलेत ते दाखवतील. हे बघा, हे कोणाचे फोटो आहेत?
हे नाना धर्माधिकारी.
नाना धर्माधिकारी,
हे सचिन दादा.
सचिन दादा.
हां, हे समर्थांचं अधिष्ठान.
ओके, समर्थांचं अधिष्ठान.
हां, दत्तात्रय असतात ना.
ओके, आणि हे
हे नाना धर्माधिकारी, ह्या नानी त्यांची, हे सचिन दादा आणि ह्या सचिन दादांच्या आहे.
धर्माधिकारी, बरोबर. ओके. सचिन दादा. ओके. आणि मग इथे बैठक होते का इथे?
हा, इकडे बैठक आहे, निरोपण.
कधी असते ती?
ही बैठक बुधवारची.
दर बुधवारी.
हो, दर बुधवारी.
किती वाजता?
ही सकाळी 7:30 7:45ला होती, 7:45ला चालू होती.
साडेसात. ओके. मग ही फक्त बैठकीसाठीच आहे, बाकी कशासाठी वापरत नाही आपण?
तर नाही नाही, लेडीज आहे, लेडीज बैठक असते, लेडीज.
ओके. बाकी इतर कामाला वगैरे कशालाच नाही, फक्त बैठक म्हणजे बैठक.
इतर कामासाठी नाही, नाही नाही, झोपण्यासाठी नाही, काय नाही, फक्त बैठकीसाठीच, बैठकीसाठी.
ओके, ठीक. बाकी फोटो आपले जसे खाली घरात लावले ते.
ही गणपतीची मूर्ती, हे मारुती, हे स्वामी, हे समर्थ आणि शिवाजी महाराज.
समर्थ शिवाजी महाराज. चला आता आपण गणपती बघून घेऊया आपले.
तो आपल्या इथं 250 महिलांच्या बैठकीला असतात, 250 महिलांची बैठक असते. हो हो.
250 महिला होतात एवढ्या एका टायमाला बस
आता जरा कमी महिला, तर पावसामुळे सकाळची बैठक झाल्यामुळे महिलांना कामातून येता येत नाही ना, हा, त्यामुळे बैठक आता हे कमी आहे.
येता येत नाही. ओके. पाऊस पण आहे त्याच्यात.
पाऊस आहे त्याच्यामुळं तर गाडी बिडी याच्यामुळे वांदे होतात ना लोकांचे.
हो हो हो, बरोबर, बऱ्यापैकी आहे. बघा मोठा हॉल आहे.
मोठा
आता आपण आपल्या घरचा वरचा बैठकीचा हॉल पाहिला, तर आपण आता आपला गणपतीची कार्यशाळा बघूया.
हॉल बघितला.
कोणत्या प्रकारचे गणपती असतात, घरचे असतात, मंडळाचे असतात, त्याचं सगळं आपण मामाला विचारूया आणि आपल्या नाना काकाला विचारू.
नाही, गावाला मंडळाचा हे घरगुतीच गणपती सगळे.
सगळे घरगुतीच असतात ते.
हा, इकडं मंडळ बिंडळ काय नाही गावच्या ठिकाणी.
ओके, ठीक आहे,
हा, सार्वजनिक सार्वजनिक असं काय नाही, स्वतंत्र गणपती सगळे.
चालेल चालेल. आपण स्वतंत्र गणपती आपण खाली जाऊन बघूया. आणि पाऊस बघू शकता,
पाऊस भरपूर असतो गावा कोकणात, सतत पाऊस असतो, वादळ वारा पाऊस कायम चालू.
पाऊस भरपूर आहे कोकणात. तर आपण स्टार्टिंग आता इथून करूया.
हा मारुती आणि याचा
हे आपले आपला घरचा दरवाजा आणि बाहेर गणपतीच्या मूर्त्या ठेवल्या आहेत. तर पाहू शकता तुम्ही काय काय मूर्त्या बुक पण झाल्यात. तर आपण आता आपल्यावर आपल्या नान्या काका आहेत, त्यांच्याकडून आपण थोडीफार माहिती घेऊया.
7.75 फुटी उंची आहे ह्या गणपतीची, 7.75 फूट.
7.75 फुटाची आहे
खाली मारुती, वरती गणपती.
खाली.
मारुतीने गणपतीला खांद्यावरती घेतलेला आहे.
हा,
जसा ज्याच्या कसा तो भैरव आपल्या ह्याच्या काय बोलतात ते त्या पर्वत घेऊन तसा गणपतीला खांद्यावरून घेऊन फिरायला चाललेला आहे.
पर्वत उचलतात कांदने. म्हणजे ही घरातली मूर्ती आहे का मंडळाची?
नाही नाही, आपली एक वाडीतली आपल्या घरगुती, घरगुती.
घरगुती आहे? एवढी मोठी?
हो, एवढी मोठी हौशी आहे तो माणूस. बघा, लोकांच्याकडे तोडीची कामं करणारा माणूस आहे, मोलमजुरी करणाऱ्या माणसाची मूर्ती आहे.
अरे वा वा, मूर्ती बघ एवढी मोठी आहे.
तो बाहेरची झाडं माडं तोडायची कामं करतो तो.
आता ही पण मूर्ती बघू शकता, पाठी अयोध्या दाखवली आहे,
हा, ही रामलीला नाही, अयोध्या, अयोध्या
अयोध्या दाखवली आहे काय? त्यातून आपल्या रंगवली आहे का मूर्ती? अजून एक पण नाही ना?
नाही नाही, त्यातून रंगवले नाही.
रंगवली तर अतिशय सुंदर दिसेल.
हा, तो लालबागचा राजा बाजूला, तो पण घरगुतीच आहे.
लालबागचा राजा इथे बनव, घरगुती आहे बघा की 6.5 आणि ती 8.5 फूट बघा शकता,
ही 6.5 फुटी उंची आहे तिची. हा, 7.75 फूट घरगुतीच आहे ते सगळे.
घरगुती आहे. काम चालू आहे म्हणजे अजून. चला आता आपण आतमध्ये बघू.
इकडचं माझं
हो हो, चला आता गणपती पाहून घेऊया आपण आपल्या घरची कार्यशाळा आहे ही.
हे सगळे कारखान्यातले कामगार.
हे बघा. तर मंडळी आपण आता आपल्या घरच्या गणपतीची कार्यशाळा बघून घेऊया. आमची ही गणपतीची कार्यशाळा कुठे आहे, कोणाची आहे, किती वर्ष जुनी आहे, त्याबद्दल आपण थोडक्यात माहिती आमच्या मामांना विचारूया. मामा नमस्कार, तुमचं नाव सांगा पहिलं.
नमस्कार. मंगेश बेलोलकर.
ओके. आणि आपली हे गणपतीची कार्यशाळा आपली किती वर्षापासून इकडेच आहे, आपल्या घरी आहे?
वडिलांच्या टायमापासून आहे. मला जवळजवळ 40 वर्ष झाले मी सांभाळतो त्याला.
हां. आणि मग त्याच्या अगोदर किती वर्ष असेल अंदाजे तुमच्या मते तरी?
अंदाजे एक 30-35 वर्ष पुढची पहिली पकडायची बाबांच्या काळातली.
म्हणजे 70-80 वर्ष जुनी आपली
हो सर,
70 आरामात.
गणपतीची कार्यशाळा आहे.
हो हो.
आणि आपल्याकडे आता सध्या कोणत्या प्रकारचे गणपती आहेत, मातीचे आहेत की POPचे आहेत?
मातीचे थोडेसे असतात, बाकी सगळे POPचे.
अच्छा, मातीचे थोडक्यात आहे. आणि आता आपण गणपती आपल्याकडे आहेत ते दाखवणारच आहोत. आणि जास्तीत जास्त मोठा गणपती आपल्याकडे किती फुटाचा आहे?
7.75 फूट.
7.75 फुटी.
जास्तीत जास्त घरचेच गणपतीची ऑर्डर आपण घेतो ना, मोठ्या
अच्छा.
हो, घरचे
हो,
गणपतीचे वगैरे घेत नाही.
इथं मंडळ मेंडळ काय नाही.
सगळे करतो.
ओके, ठीक आहे. आता आपण गणपती बघूया. आणि समजा कोणाला गणपती आता बुक करायचा असेल तर येऊ शकतात का व्हिडिओ बघून?
हो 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 हो.
ओके, मग तुमचा नंबर मी स्क्रीनवर देतो. आणि आपली ही कार्यशाळा कुटरे गावात कुठे, एक्झॅक्ट ॲड्रेस काय सांगता येईल?
कुटरेवरची पेठ.
कुटरे वरची पेठ, सावर्ड्यामध्ये कुटरे वरची पेठ, तालुका चिपळूण.
वरची पेठ, तालुका चिपळूण.
आणि इकडे आपलं घराचं नाव, नंबर वगैरे असं काय नाही?
नाही घर
काय नाही, वरची पेठ सांगायचा, वरची मंगेश बेलवलकर सांगायचं.
मंगेश बेलवलकर सांगायचं की येतं. ओके, आता इथे पाहू शकता हे सगळे गणपतीची कामं करायला बसले आहेत.
हे सगळे कामगार आहे. हां, हे कारागीर.
आपले आजूबाजूचे मित्रमंडळीच आहेत. तुझं नाव काय?
ओमकार गुजराती.
ओमकार.
गुजराती.
ओके, तू गणपतीचं पूर्ण सगळं टोटल येतं तुला, कलर वगैरे, आखणी विकणी येते तुला?
नाही नाही, आखणी.
आखणी नाही येत. ओके, इथे एक आहे. तुझं नाव मित्रा?
विघ्नेश साळुंके.
ओके, तू पण कलर वगैरे सगळं एकदम A to Z. Okay, आणि तुमचं?
माझा विजय कुष्टे. मी जाते भाऊ मंगेश बेलवलकर.
ओके, तुम्ही पण. अच्छा, यांचे आत्ते भाऊ आहेत.
हां, आते भाऊ, मी पण कलर काम करतो.
ओके, तुझं रे
सार्थक खैर.
कलर सगळं?
माझं नाव सूरज कुष्टे.
सूरज कुष्टे, त्यांचे मुलगाच वाटतं त्यांचा.
हां,
ओके, आणि मंगेश मामा, आपण हे गणपती सगळे तू कुठून आणतो?
पेणवर अमरापूर.
हमरापूर.
अमरावती.
ओके, ठीक आहे. आणि आता ऑर्डर पाहिजे असेल तर घेऊ शकतील ना?
जे होते ते
ठीक आहे. आपण आता आपल्याकडे किती फुटापासून ते किती फुटापर्यंत गणपती आहेत
आधी आता 15 आधी आहे. हां
1.25 फुटापासून 7.75 फुटापर्यंत.
टोटल? म्हणजे पहिली मूर्ती आपली 1.25 फूट आहे, त्याच्या खाली नाही.
1.25 नाही.
ठीक आहे, आम्ही आता गणपती बघून घेतो. आता नाना का तुम्ही येत आहे ना गणपती सांगायला का मंगेश का तुम्ही येत आहे?
हो,
नाही नाही.
मग चला.
ठीक आहे, आता आपल्याला हे जेवढे गणपती आहेत तेवढे दाखवतील, आपण बघूया. चला, ही बघा, ही सगळी तुम्हाला दिसते ती आपली गणपतीची कार्यशाळा, घराला लागूनच आहे.
1.25 फुटापासून दाखवतो.
चला आपण आता गणपतीची मूर्ती बघू, स्टार्टिंग करू. चला बघा, इथे हे सगळे गणपती मोठे दिसतात. किती आहेत हे? 3 ते 4 फुटाचे असतील ना? 5 फूट, 4 फुटी गणपती.
हा, 4 फुटे, 4 फूट.
मग आता हे सगळे पांढरे आहेत ते आता आपल्याला सगळे व्यवस्थित कलर वगैरे करावे लागतील.
हा, कलर काम हे रफ आहेत एकदम, याला अजून पॉलिश करणार. त्या गणपतीचं पॉलिशचं काम अजून चालू आहे.
अच्छा, हे आपल्याला एवढे इथे गणपती दिसत आहेत, त्यातले बुक वगैरे झालेले आहेत का?
हां, वेल्वेट बिल्वेट सगळं आपण त्याला हां बुक झालेले आहेत.
काय काय बुक झालेले आहेत ना?
हो,
ओके, ठीक आहे.
हे सगळे गणपती बुक आहेत. आधीमध्ये एका दुसरा राहिलेला आहे.
राहिलेलं असेल, बाकी गणपती बुक झालेत.
हां, आणि तुम्हाला कोणाला ऑर्डर द्यायची तर आम्हाला 8 दिवसात द्या तुम्ही, आता महिनाच उरलेला आहे.
बरोबर, कोणाला द्यायचं असेल तर या पुढच्या आठवड्यात द्या.
हां, मग द्यायला काम यायला पाहिजे, नसेल तरी आम्ही कुठून तरी आणून तो देणार, आमच्या कारखान्यात नसला तरी.
ओके, हे बघा आता हे सगळे गणपती किती 2 फुटाचे आहेत.
हां, हे 2 फूट, हे 2.25 फूट.
छान छान मूर्त्या रंगवलेल्या बघा इथे.
हां,
फक्त आता डोळ्याची आखणी बाकी आहेत, ते पण आज येणार होत्या.
हे गरुड आहे, गरुड.
बघा हा गरुडावरची गणपती आहे. हा 1.5 फूट का 2 फूट असेल ना? 1.5 फूट आहे.
हे गरुडावर तर 2.25 फूट आहे ना रे? 2 फूट, 2 फूट.
हो, 2 फूट आहे बघा. मूर्ती सेम आहे, फक्त पितांबर शेला वगैरे वेगवेगळं आहे. हे बघा 1 2 3 4 असे 4 आहेत.
जसे पाहिजे तसे शेले करून मिळतात.
पाय तसे तुम्हाला कलर पण करून मिळेल.
हां, इथे कशा गावात लोक पिवळा सांगतो, कोण सेंद्री सांगतो, असे कलर वेगवेगळे असतात ना.
ओके. आणि आपल्या
आणि गावाला राहणारे लोक कशी अशी जरा हे असतात ना.
कार्यशाळेत टोटल किती गणपती आहेत?
आमच्या 550, 550,
550. बघा इथे पण गणपती आहेत, काम चालू आहे. मस्त मूर्ती दिसते बघा, ही छोटी, ही 1.5 फुटाची आहे वाटतं. हे बघा,
1.5 फुट आहे.
हे बघा इथे ही ॲक्च्युली यावर्षी काय लालबागच्या राजाच्या जास्त ऑर्डर आहेत काय?
हां, इकडे लालबाग जास्त आली चालतं.
बघा लालबागचा राजा दिसतो जास्त करून. हे बघा इथे ही इथे आहे, जास्वंदाच्या फुलावर आहे. मस्त मूर्ती आहे आणि गोल्डन कलरची शेडिंग आली ना, मस्त वाटेल.
देखणी आणि गोल्डन हे सोनेरीच आहे ना.
हा हे बघा, हे बघा
काकांचा का बसले
तुझ्याकडे दिले ना.
बसले कुठे पळाला?
मस्त मूर्ती आहे बघा. बैठक बघा गणपतीची,
कुठे हाती काम चालतंय, शेले बिले हाती आहे ते सगळे मिस्त्री.
हाताने गेलेत ना. पितांबरी पण बघा मस्त वेल्वेट कलर मारलाय, हाताने कलर मारलेत ते सगळे.
हो, हाती सगळे हाती दिले आहे.
आता लाईट गेली आहे म्हणून इकडे, आता लाईटीमध्ये तर अजून छान दिसला असता. मस्त कलर झाले. तर जास्त करून नाना किती फूट गणपती आपले घरगुती जातात जास्त करून?
आणि घरगुती 5-6 फुटापर्यंत जातात. आता तो पण 7.75 फुटी घरगुतीच आहे, घरगुतीच आहे.
5-6 फुटापर्यंत घरगुती आहे. नाही नाही, पण जास्त करून ऑर्डर कोणत्या किती फुटाची?
हां, 2.25 फूट, 2.5 फूट, हां एवढे घरगुती जातात.
अच्छा, एवढी ऑर्डर जास्त करून एवढी असतात.
हो,
ओके, आता हा लालबागचा राजा किती फूट आहे? हा जास्तीत जास्त 2 फूट, 2 फूट आहे ना?
हा 2 फूट, 2 2.25 फूट असे. हां
ओके. आणि जर का तुम्हाला यायचं असेल तर तुम्ही इथे मूर्ती यायला येऊन बघू शकता.
हां
वरची पेठ सावर्डे.
हां, वरची वेळ, हां कुठे वरची वेळ
आणि मी इथे स्क्रीनवर त्यांचा नंबर देतो आहे, तर त्यांना तुम्ही फोन करून पण विचारू शकता. एक तर मी नाना काकाचा आणि आपल्या मंगेश मामाचा नंबर देतो, तर त्यांना तुम्ही फोन करून विचारू शकता.
नंबर देतो. हां, विचारू शकतो. हां
आपल्या चिपळूण, सावर्डे, परत आजूबाजूच्या पंचक्रोश, आसुर्ड्याच्या इकडचे, आसुर्ड्यापासून 11 किलोमीटर आतमध्ये आहे.
हां, आसुर्ड्याच्या आतमध्ये गावाला आहे. आसुर्ड्यापासून 11 किलोमीटर आतमध्ये कारखाना आहे कुटरे.
ठीक आहे, तुम्हाला यायचं असेल तर फोन करा.
हां,
ठीक आहे, आता बाकीच्या आपण मूर्त्या बघून घेऊया. चला, हे बघा इथे एवढ्या मूर्त्या आहेत.
आता कसं वरती आपण पिशव्या टाकल्यामुळे ते क्लिअर आपल्याला.
नाही नाही, पाऊस पण भरपूर आहे ना, त्यामुळे पावसाची झळ लागायला नको म्हणून त्यांनी ते गणपती झाकून ठेवलेत.
हा, पाऊस भरपूर आहे ना. झाकून ठेवलं. कसं केंशी येते ना, बुरशी येते.
बरोबर बरोबर. हा बघा, या गणपतीची बैठक बघा, सिंहासनावर बसलाय, पाठची प्रभाव बघा,
हा,
500 गणपती लोकांना वाटलं ना
सुंदर, एक नंबर आहे बघा गणपती.
डबल फिरवा आम्ही, डबल फिरव गणपती.
हे बघा वरती आहे बघा, हे सगळे तुम्हाला दगडूशेठमध्ये पाहिजे असतील तर दगडूशेठमध्ये आहेत. हे बघा, इथून ते इथपर्यंत दगडूशेठमध्ये आहेत. बाकी तुम्ही नक्की या, भेट द्या. इकडच्या आजूबाजूचे कोण व्हिडिओ पाहत असतील तर नक्की या कार्यशाळेला भेट द्या.
25 गणपती मोठा आहे.
तर मामा मला सांगा, आता आपले इकडे गणपती एवढे ठेवलेत, अजून बाकीचे आपले गणपती कुठे आहेत?
समोरच्या घरामध्ये आहेत थोडे.
अच्छा, ते समोरचं तिथे घर आहे, तिथे अर्धे गणपती आहेत.
हां, आतल्या रूममध्ये 50
अजून
आतमध्ये आपल्या रूम मध्ये
गणपती आहेत.
आपल्या घरात ठेवलेत. हा बरोबर, मगाशी मी बघितले, ते पण आपण बघूया आता.
हा
आता आपण इकडचे सगळे गणपती बघितले, ते तुम्ही बघाल ना तर टोटल माझ्या मते तरी 200, 250, 300 गणपती तरी इथे असतील.
हां, 350 375 गणपती तयार आहेत.
375 गणपती इकडे तयार आहेत ना, बरोबर आहे.
तयार आहे, रेडी.
बघा, गोल्डन पॉलिश आणि फक्त डोळ्याची आखणी वगैरे करायचे, बाकी फायनल झाले.
फक्त गोल्डन आणि त्याला पॉलिश द्यायचं आहे. फायनल झाले ते.
70-80% तरी गणपती रेडी आहेत. हे बघा.
2 फुटे टिटवाळा आहे तो आपला.
तर आता आपण आपल्या घरातले गणपती बघून घेऊ. आहेत काय?
हा, मातीचे.
हे बघा, हे सगळे मातीचे गणपती आहेत. तर आपल्याकडे तुम्हाला मातीचे गणपती पण मिळतील. पण आता हे सगळे बुक झालेत का?
हा, बुक झाले.
बुक झालेत. आता समजा कोणाला अजून मातीचा गणपती देऊ शकतात ना?
एका दुसरा पाहिजे देऊ शकतो आम्ही. हो,
मातीचा गणपती किती फुटापर्यंत घेता तुम्ही? असं काय नाही, 1.5 ते 2 फूट जास्तीत जास्त, त्याच्यावरती नाही.
1.5-1.5 2 फुटापर्यंतच. हा, 2 त्याच्यावरती अगोदर सांगितल्यानंतर आम्ही काढू शकतो ते.
ओके, हे बघा, हे सगळे इथे मातीचे गणपती ठेवलेत.
आता लाईट नसल्यामुळे ते काय
हां, लाईट आहे त्यामुळे दिसत नाही, तरी मी तुम्हाला एक गणपतीचा कागद काढून दाखवतो. नाही काय, कोणता तरी गणपतीचा कागद काढा. हो, हा बघा, हा मातीचा गणपती आहे. सुंदर मूर्ती आहे, बघू शकता तुम्ही. गणपतीच्या सोंडेवरच नक्षीकाम केले. आता त्याला गोल्डन कलर मारल्यावर तुम्ही विचार करू शकता किती छान दिसेल.
हे आम्ही हाती कामं केले सगळी.
हे बघा, हाताने केले का सगळं?
हाती हाती सगळं.
बघा, आपण आपलं कार्यशाळा तिकडे आहे, आपलं घर आहे आणि आता परत समोरच एक घर आहे, त्या घरात पण आपले गणपती ठेवले, ते पण आपण बघून घेऊ.
मागे तर टेबलावरती ठेवा तिथं आत.
ही आपली वरची पेठ कुटरे
हो जितेंद्र,
स्वामी श्री स्वामी समर्थ.
वरती घातलं, वरती टोक्याला समजा.
हे बघा, इथे पण गणपती ठेवलेत. हे POPचे आहेत का?
हा,
ओके, ह्याचं काम पण बाकी आहे.
ते काम बाकी, घासणी बिसणी सगळं ते नाही, याच्यामध्ये बुक झालेले आहेत, पण ते काम त्यांचं करायचं आणि त्याच्यानंतर हे.
ओके, हे बुक झालेत का बाकी आहेत अजून? ओके, काही असे बुक झालेत वाटतं.
हां हां, काही असे बुक
चालेल, ओके, ठीक आहे. बाकी अजून कुठे आपले गणपती आहेत एवढेच?
नाही नाही, एवढेच.
ओके, भरपूर आहेत मग, मला तर वाटतं 500च्या वरती आहेत आपले गणपती.
हे 500 बाजूला कारखाना आहे परत दुसरा.
ओके, हे बघा, आता इथे पाहू शकता, हे पण आत्ता गणपती बुक करायला आलेत आपल्याकडे.
मग आता व्यवस्थित आहे का?
नमस्कार, नाव काय तुमचं?
रुपेश मयेकर, मी खालच्या भेटतो.
कुठून आलात? खालच्या पेठेतून गणपती बुक करायला आलात. कोणता केलात?
तो फेटेवाला की?
हां, पेटी हा इथे हां,
अच्छा, हा प्रभावळवाला. ओके, किती फूट आहे तो?
3 फूट. 3 फूट आहे.
3 फुटाचा आपला घरचा गणपती.
घरचं घर.
ओके, इकडचे बाकीचे गणपती बघितले तुम्ही, कसं वाटले गणपती?
मस्त गणपती आहे. त्या गणपती काय प्रश्नच नाही.
छान आहेत ना गणपती?
मंडळी.
ओके, ठीक. बघितलं आपल्या घरचा गणपतीचा कारखाना कसा आहे ते. तर नक्कीच तुम्ही इथे आजूबाजूच्या पेठेतले असतील किंवा आजूबाजूच्या पंचक्रोशीतील असाल, Kutre गावातील किंवा सावर्डे वगैरे इकडच्या आजूबाजूच्या चिपळूण बिपळूनचे असाल तर नक्की तुम्ही या कार्यशाळेला भेट द्या. कार्यशाळेचा पत्ता तुम्हाला मामाने सांगितला आहे. परत मी स्क्रीनवर त्यांचा नाना काकाचा आणि मंगेश काकाचा दोघांचाही नंबर देतो आहे. जर तुम्हाला गणपती वगैरे बुक करायचे असतील तर नक्की या कार्यशाळेला भेट द्या आणि गणपती कसे वाटले ते मला कमेंटमध्ये तुम्ही जरूर सांगा. चला तर मग मंडळी, हा व्हिडिओ मी माझ्या इथे थांबवतो. हा जर व्हिडिओ माझा तुम्हाला आवडला असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक करा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, तुमच्या मित्रमंडळींना शेअर करा. भेटूया अशा एक नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत bye bye. Kuku bye bye करा. Bye bye.